छत्रपती शिवरायांच्या संकल्पनेतील स्वराज्य बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात राबवलं. समानतेचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, आपले मत ठामपणे मांडण्याचा अधिकार, त्याचप्रमाणे मुक्तपणे बोलण्याचा अधिकार, याच भारतीय संविधानामुळे असे अनेक अधिकार आपल्याला मिळालेले आहेत. भारतीय संविधान म्हणजे सर्व भारतीयांचा अभिमान. परंतु देशातील किती टक्के लोक हे भारतीय संविधान पूर्णपणे वाचतात? जर उत्तर शोधलं तर हाताच्या बोटावरती मोजण्या इतकं उत्तर असू शकतं. भारतीय संविधानातील कलमे म्हणजेच आर्टिकल्स सामान्य जनांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचवता यावेत म्हणून आम्ही घेऊन येत आहोत the voice of articles नावाचं एक शॉर्ट व्हिडिओ कॉम्पिटिशन. भारतीय संविधानावरील ही स्पर्धा कदाचित आतापर्यंतची सर्वात मोठी स्पर्धा ठरू शकते.
नरमणी दोन शोभले.